नमस्कार मंडळी, गावचे भन्नाट चव या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण बनवतो आहे कोकणात बनवणारे पारंपरिक पद्धतीचं सागाच्या पानात सुकं चिकन. त्याला कोकणात पातळलेले म्हणतात आणि आपल्याकडे जे बनवतात ते कढई किंवा तव्यावर बनवतात. तर ते चिकन आपण बनवतो आहे, त्याच्यासाठी घेतले पाहिजे सागाचे पानं. एक सागाचे पानं स्वच्छ धुवून घेणार आहे आपण. त्याच्यासाठी एक चमचा मिरची घेतलेली, घरगुती मिरची. हे बाई आल्याचा तुकडा घेतला, लसूण घेतला, एक मूठ कोथिंबीर घेतली, थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्या, पाच पाचवाल्या दोन मसाले घेतला, एव्हरेस्टचे पाच पाचवाले दोन मन मटण मसाले घेतले. हे चिकन घेतले, चिकन कडक चिकन घेतलेले आपण. ते चिकन आता स्वच्छ तीन पाणी धुवून घ्यायचा. आणि मंडळी या सागाच्या पानामध्ये शक्यतो चिकनच बनवायचं, कारण गावठी कोंबडीसुद्धा त्यात व्यवस्थित पातळली जात नाही, तेव्हा मटणाचा प्रश्नच नाही. आणि थो त्याच्यासाठी थोडंसं तेल टाकणार आहे. त्याच्यासाठी आपण जाळ पेटून घेतलेला आहे. आणि आपण आता थंडीमध्ये ब बाकीचं खाण्यापेक्षा आपण ते चिकन बनवून घेतो आहे आता. किंवा असं जाळ आणि त्याच्यानंतर दा मंडळी हे सागाचं पानांचा असं व्यवस्थित चांगला थर लावून घ्यायचा आहे. जाड पानं खाली ठेवायचे आणि बाकीचे जे जे छोटे पानं आहे ते असं व्यवस्थित थर लावून घ्यायचं आहे. आणि तो थर लावल्यानंतर आपण चार पाच जे असे व्यवस्थित पानं आहे ते ते ठेवलेले आहे. आता त्या पानं ते पानं आपण ठेवूया आणि त्याच्यावर चिकन ठेवूया. आणि ते व्यवस्थित म्हणजे आपण तुरीच्या काड्या घेतल्या, तुरीचे का काट्या घेतलेले आणि त्यांनी ते व्यवस्थित असे जॉईन करून घेऊ. किंवा जर तुमच्याकडे नसेल तुरीच्या तर तारीच्यानी करायचं आणि त्याच्यात ते चिकन खा असा खाली जाळ केलेलं आहे वर बी आता त्याचा आर, त्या आरावनंतर आपण ते चिकन ठेव, ते सागाचं पानं ते व्यवस्थित ते पॅक करून घेऊ आणि त्याच्यावर ते ठेवूया. आता आम्ही थर लावून घेतो आणि तुम्हाला शेवटचा थर झाल्यानंतर आम्ही दाखवतो आम्ही कसं चिकन पॅक केलं. हे बघा मंडळी, आपण हे चिकन स्वच्छ धुवून घेतलं तीन पाण्याने. त्यानंतर आपण हे पावडर मसाले टाकूया त्याच्यात. हे बघा आलं लसूण मिरची यांची पेस्ट टाकू, चांगलं व्यवस्थित लावून घेऊया. त्याच्यानंतर हे राहिलेले सगळे मसाले ते टाकून घेऊया. हे बघा एव्हरेस्टच्या पाच पाचवाल्या दोन पुड्या टाकून घ्यायच्या. आणि एम डी एच मसाला तिखट असतो, तुम्ही जर तिखट खात असाल जरूर टाका, पण आम्ही एकच पुडी टाकणार आहे. हे बघा दुसरी, ही बघा ही तिसरी पुडी. बाकीचे मसाले आता आपण टाकून घेऊ. हे बघा मीठ, मिरची, थोडं हळद आणि मूठभर कोथिंबीर. हे बघा सगळं असं एकत्र लावून घेऊ व्यवस्थित. दहा मिनटं ते मसाले मुरण्यासाठी ठेवूया. आता तेल टाकूया आपण थोडं. हे बघा असं हे मापा, हे दोन मापं टाकायची, एक दोन. तुम्ही कसं तिखट खाता त्याप्रमाणे मिरची टाका, कमी जास्त टाकू शकता. मसाले मात्र त्याचप्रमाणे ठेवायचे.
आपण दहा मिनटं हे चिकन व्यवस्थित असं मुरत ठेवलं त्याला मसाले लावण्यासाठी त्याला. आणि आता हे चिकन आपण सागाच्या पाण्यात टाकूया व्यवस्थित काळजीपूर्वक. आपण खालून बी चाळीस पन्नास पानं टाकले होते आणि वरून चाळीस पन्नास पानं टाकणार आणि त्याला व्यवस्थित असं काड्यांनी जॉईंट मारून घेणार व्यवस्थित, कारण ते व्यवस्थित राहिले पाहिजेत, कारण पानं जळण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं आपल्याकडे पानं हलके असते, कोकणात जाड पद्धतीचे आणि मोठमोठे पानं असतात. हे बघा सगळं असं व्यवस्थित लावलेलं आहे आता. हे बघा वरून बी आता पानं टाकून घेऊ आपण, चांगले पानं टाकायचे. तर आपण ते चिकन होतं ते सागाचे पानं टाकलेले आहे आणि वरून हे बघा व्यवस्थित आता लावून घेतले आणि अजून एक लेअर लावून घेऊ. आणि आपण हे बघा याच्या काड्या तुरीच्या काड्या आणल्या होत्या, त्या काड्या आता व्यवस्थित टोचून घेऊया त्यांना. हे बघा पर्यंत व्यवस्थित आपण आहे ना हे सागाच्या पान पानात आहे ना व्यवस्थित असं जॉईंट मारून घेतलेलं आहे. हे बघा हे आपल्या तुरीचे तुरीच्या काड्या आणल्या होत्या, त्या तुरीच्या काड्या व्यवस्थित असं करून घेतल्या आणि त्यांनी यांचं जॉईंट मारून घेतले. हे बघा पहिलं मारलेलं आहे, आता दाखवतो तुम्हाला परत मी. हे बघा असं व्यवस्थित जॉईंट मारून घ्यायचं. आणि आपण खाली चाळीस पन्नास पानं टाकले आणि वरून चाळीस पन्नास पानं टाकले. आता ते जो आहार पडलेला आहे त्या आहार आपण व्यवस्थित ठेवून घेऊया आणि वरून त्याच्यावरून परत आपण लाकडं टाकून ते व्यवस्थित भाजून घेऊया. सर्वसाधारण चाळीस मिनिटात हे तयार होतं. आणि अशा टेस्टी रेसिपी तुम्ही एकदा हे जरूर हे ट्राय करा. आम्ही तुम्हाला ते तयार झाल्यानंतर सांगतो कसं लागलं कसं नाही. आणि आता आपण हे जगरावर ठेवू. हे सागाच्या पानात आपण व्यवस्थित चिकन ठेवलेलं आहे आता आणि ते आपण ते विस्तावर ठेवू ठेवूया आता. आणि सर्वसाधारण हे बघा आता याच्यावर ठेवलेले आहे, वरून आपण लाकडं ठेवूया आणि सर्वसाधारण चाळीस मिनिटात आपलं हे चिकन आपण लाकडं ठेवून घेऊया. आणि ते पेटले का ते चिक हे बघ मंडळी आता व्यवस्थित आहे ना आपण ते सागाच्या पानं खाली खाली आर आहे आणि वरून असं जाळ लावून घेतलेलं आहे. सर्वसाधारण हा हे चाळीस मिनिटात हे आपलं चिकन भाजल्या जाईल असं एक आम्हाला अंदाज आहे. आणि आपण थोड्या वेळात ते आपण चेक करूया. हे विस्तावरून इकडं का बाजूला घेतलेले आणि ते चिकन आपण खोलून बघूया कसं झालं काय काय नाही. हे बाई पहिलं आपण जे काढले हे बघा पानं जळालेले आहे थोडे एक साईडनी. हे बघा हे चिकन आपण घेऊया झालेले आपण बघून घेऊया. हा लेग पीस आता आपण हे चिकन सगळं काढून घेतलेलं आहे. हा बा लेग पीस दाखवतो तुम्हाला कसं सुटतंय. हे बघा व्यवस्थित आहे बघा चिकन असं सुटतंय ते व्यवस्थित असं चिकन तयार झालं. हे बघा हे बघा हाडापासून चिकन मांस सुटतंय. हे बघा हे बघा हे बघा आणि अतिशय स्वादिष्ट झाले, धुरकट स्वाद येतोय त्याचा. आमच्या रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचा चॅनल नवीन आहे तरी आपण सर्व मंडळी आमच्या चॅनलच्या रेसिपी पाहता त्याबद्दल तुमचे मनापासून.